इतक्या कुडकुडत्या थंडीमध्ये जर वाफाळलेली कॉफी मिळाली तर त्याची काही बात औरच आहे, नाही? आणि ती सुद्धा कॅफेसारखी अशी मस्त दाट फेसाळलेली कॉफी असेल तर. नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला कॅफेसारखी एकदम फेसाळलेली cappuchino कशी तयार करायची ते दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. cappuchino तयार करण्यासाठी आधी आपण दूध उकळून घेणार आहोत. तर आधी दूध उकळायला ठेवायचे. त्याच्यासाठी मी इथे एक स्टीलचं भांडं गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी असं एक मग दूध घेतलं आहे. हे साधारण पाव लिटर दूध येतं एका मगामध्ये. आणि हे दूध आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. जेव्हा पण तुम्ही कॉफी कराल त्यावेळेस आधीच दूध गरम करायला ठेवा, म्हणजे कॉफी तयार झाल्यानंतर लगेच आपल्याला गरमागरम त्याच्यात दूध टाकता येतं आणि आपली कॉफी तयार होईल. तर आता हे बघा, दुधाला छान उकळी आली आहे. दूध असंच आता थोडा वेळ उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कॉफीची तयारी करायची आहे. तर ही कॉफी मी एका वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच तयार करून होते. तर ही कॉफी मी चॉपरमध्ये तयार करणार आहे. तर इथे मी असं एक चॉपर घेतलं आहे. तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक चॉपर असेल किंवा बॅटरीवरचं चॉपर असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर सर्वात आधी आपल्याला चॉपरमध्ये साखर टाकायची आहे. तर इथे मी सहा चमचे साखर घेतली आहे. मी इथे एक चमचा कॉफीसाठी दोन चमचे साखर वापरली आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल, कमी आवडत असेल त्यानुसार तुम्ही साखर घेऊ शकता. साखर टाकल्यानंतर आता याच्यामध्ये कॉफी टाकायची. तर इथे मी तीन चमचे कॉफी घेतली आहे. तुमच्याकडे ज्या ब्रँडची कॉफी असेल, तुम्हाला जी आवडत असेल ती तुम्ही कॉफी याच्यामध्ये वापरू शकता. पण कॉफी वापरताना ही इन्स्टंट कॉफीच वापरा, म्हणजे कॉफी एकदम पटकन तयार करून होते. आणि ह्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं. तर इथे मी पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये दूधसुद्धा टाकू शकता. इथे आपल्याला तीन ते चार चमचे याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि पाणी वापरताना हे मी नॉर्मल पाणी घेतलं आहे. जर तुम्हाला हवं असेल आणि एकदम पटकन कॉफी आणखीन तयार करायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडं कोमट करून पाणी टाकू शकता. तर आता चॉपरला असं झाकण लावून घ्यायचं आणि असं ओढत ह्या चॉपरला चांगलं फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की कॉफी छान अशी फेटल्या जातीये. आणि ही कॉफी करताना आपण फक्त इथे तीनच पदार्थ वापरलेले आहे, कॉफी, साखर आणि पाणी. ह्याच्यामध्ये आपण कोणताच वेगळा पदार्थ वापरलेला नाही आहे आणि फक्त इतक्या कमी साहित्यामधून आपण कॅफेसारखी cappuchino तयार करतोय. जर आपण कधी कॅफेमध्ये गेलो तर तिथे अशी cappuchino जर आपण ऑर्डर केली तर अगदी पाचशे रुपयाच्या खाली ती कॉफी येतसुद्धा नाही. आणि घरीही उपलब्ध साहित्यामध्ये हायजीन पद्धतीने तयार करून होते. आणि दोन रुपयाचा जर तुम्ही सॅशे वापरला आणि दोन चमचे फक्त साखर टाकली तर अगदी कमीत कमी म्हणजे पाच रुपयामध्ये तुमची ही कॉफी मस्त तयार करून होते. तर आता तुम्ही कॉफीचा कलर बघू शकता की कॉफीचा आता कलर चेंज झालाय. तर हे बघा, एकदम घट्ट अशी आपली कॉफी तयार झाली आहे.
आणि चमच्यालाच तुम्ही बघू शकता की किती मस्त अशी फेसाळलेली आपली कॉफी तयार झाली आहे. ह्या कॉफीला आता एकदा असं छान फेटून घ्यायचं, म्हणजे जे बबल्स तयार झालेत ते सगळे निघून जातात आणि कॉफीला कलर अगदी सुंदर आलाय. तर आता ही कॉफी आपल्याला एका जारमध्ये किंवा कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, एकदम घट्ट अशी कॉफी तयार झाली आहे आणि कॉफीला अगदी मस्त सुंदर कलरसुद्धा आलाय. आणि तुम्ही बघू शकता की कॉफी किती अशी मस्त क्रीमी वाटतीये, एकदम स्मूथ असं टेक्स्चर आलंय कॉफीला. ही कॉफी अशीच तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरू शकता किंवा असंच तुम्ही, अ, बाउलमध्ये सुद्धा झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवू शकता. ही कॉफी पंधरा दिवस ते एक महिना फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहते, अजिबात त्याला वास येत नाही किंवा ती खराब होत नाही किंवा जो फेसाळपणा असतो कॉफीचा तो कमीसुद्धा होत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतंय की नाही, अ, मला वेळ नाही आहे किंवा माझ्या घरी खूप पाहुणे येणार आहेत, तर तुम्ही अशी कॉफी फ्रीजमध्ये आधीच तयार करून ठेवू शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला कॉफी प्यायची असेल त्यावेळेस तुम्ही अशी कॉफी तयार करू शकता. आणि ही कॉफी तयार करायला अगदी दोन मिनिट लागतात. आणि ही जी आपण कॉफी तयार करून ठेवली आहे, म्हणजे कॅपेचिनोचं मिक्सचर तयार केले, ह्याच्यापासून आपण दहा ते पंधरा लोकांसाठी कॉफी तयार करू शकतो. म्हणजे फक्त तीन चमचे, अ, कॉफीपासनं आपण दहा ते पंधरा लोकांसाठी कॅपेचिनो तयार करू शकतो. तर ही आता आपली कॉफी तयार आहे. आता कॉफी तयार करण्यासाठी इथे मी असा मग घेतलाय आणि ह्या मगामध्ये मी आता चार चमचे ह्याच्यामध्ये कॉफी टाकली आहे. ही जी कॉफी आहे मी आधी सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्ही ही कोणत्याही सीझनमध्ये कॉफी तयार करू शकता. आणि इकडे मी दूध उकळायलाच ठेवलं होतं, तर ते दूध उकळून थोडंसं असं कमी झालंय. तुम्ही बघू शकता की असं जे बाजूला मलाई आली आहे म्हणजे क्रीम आली आहे ती आपल्याला हवी आहे. ती जर आपण कॉफीमध्ये टाकली तर कॉफीला एकदम मस्त असं रिच टेक्स्चर येतं आणि कॉफी एकदम मस्त टेस्टी लागते. तर आता दूध छान उकळून झालंय, आता गॅस बंद करायचा आणि हे उकळतं दूध लगेच मगामध्ये टाकायचं. हे बघा, अगदी मस्त अशी कॉफी एकदम वर आली आहे आणि दुधाचा जो, अ, दुधाची जी क्रीम आहे ती पण ह्याच्यामध्ये छान मिक्स झाली आहे. तुम्ही कॉफीचा कलर बघू शकता, अगदी अप्रतिम असा कलर आलाय. आणि हे बघा किती छान असा फेसवर आलाय, एकदम मस्त अशी फेसाळलेली आपली कॅफेसारखी कॅपेचिनो तयार झाली आहे. आणि ही कॉफी तुम्ही गरम असतानाच प्या, प्यायला अगदी मस्त लागते. आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यावरती अशी कॉफी टाकायची. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला जर चॉकलेट सॉस आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती टाकू शकता. तर ही आपली मस्त कॅफेसारखी कॅपेचिनो तयार झाली आहे. तुम्हाला माझी ही कॉफीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.